मेन तुम तुम्हीच आहे हो मेन.
करायलाच पाहिजे.
आधारस्तंभ आहोत ना.
हा.
हो शिवाय
राजकुमारीच्या लग्नाबद्दलची
वजाला कठीण आहे तुम्ही.
वजाला कठीण म्हणजे
कुठलं बी बोजा गावातलं सांभाळायला गाव
गावातला म्हण की ना आला का वजाला कठीण, ते पोती उचलत्या तो रे.
आज दरबारमधलं काम.
आडवं बोलणं होईल का बस.
राजकुमारीच्या छब्या काढल्यात का?
छब्या आणि त्यांच्या छट्या काढून काय करते?
हम्म?
आर छड्या नव्हे. तुम्ही बी कसं म्हणताय छड्या काढल्या त्या का? अय कसली भाषा, छड्या काढते तुम्ही.
हा पण त्यांच्या छट्या काढून काय
आज लग्नाच्या आधी कोण काढायचं कसलं विचारताय?
तुमच्या डोसक्यावर परिणाम आहे का?
आ तुमच्या आहे काय? तुम्ही म्हणताय लग्नाच्या आधी छड्या काय कोण काढायचं छड्या?
चट्या म्हणलो मी.
काय म्हणला
अरे तुमच्यासारखे अनाडी नोकर या दरबारात असल्यानंतर
आता तुम्ही म्हणला की राज का
अरे मूर्खा ते नाही,
अरे
छब्या छब्या कळतं का?
छब्या तू म्हणतो छड्या
छबी म्हणजे प्र प्रतिकृती.
प्रतिकृती म्हणायची.
हा
म्हणजे फोटो.
वा,
हा फोटो काय भरपूर आहे.
फोटो आवते जेजुरीत आहे की दरबार मध्ये
काय फोटो एक पूर्वीचे एक ठिकाणचं फोटो आहे, बँजोतलं आहे, तमाशातलं आहे.
फोटो काढायला तू तमाशातलं बँजोतलं मग कशात?
फोटोला फोटोला छब्या म्हणताय बे. अरे त्याच्या आईला बरं.
तू काय म्हणतोयस?
हा तुम्ही मला ते छट्या काढल्या काय ऐकू आलं?
काहीतरी बोल नको.
जाऊ.
फोटो काढलेत ना, सगळं बरोबर आहे.
होय, तुमच्या बोंगल्यावर पोच करतो.
कुठं
बोंगला
शुद्ध बोल नको.
मग
बोंगला बोंगला म्हणजे काय?
आ त्याला वजन असावं, मग काय म्हणायचं?
फ्लॅटवर
फ्लॅट वन म्हणजे
काय बोल नकोस, बंगल्यावर बोल. आज कोणावर आहे?
र दुपार पण बरं, रविवार काय आयतवार आहे बरं आज?
हा?
रविवार किंवा आयतवार आहे
रविवार आयतवार एकच आहे,
असं आहे का? मग त्या दोन्हीतला एक कोणता तर आहे आज.
म्हणजे सुट्टीचा दिवस आज आहे.
हा आज खुटीचा दिवस. तात्यासाहेब ह्यो नाच चांगला नाही हो, पाण्या खेळत जाऊ नका, बायका पोरं उद्ध्वस्त होते त्याने.
हा?
पाणी कशा पाय खेळताय तुम्ही? हा
याचा अर्थ तुला कळणार नाही.
काय झालं?
हे पण कोणतं आहे?
छक्का.
बघा काय आहे बघा इथे.
बरोबर आहे की काळा छक्का?
हा
इन्स्पेक्टर नाही का? इन्स्पेक्टर काळा छक्काच आहे की.
हा इन्स्पेक्टर काळा चक्का आहे.
ठीक आहे. हा काळा छक्का.
आता काय झालं?
हा
आता काय झालं?
नो नो हा नो
वा, काय झालं? हे काय आहे?
नो
नवच आहे.
आता काय झालं?
नो. अरे लोक छोकच झालं की.
उलटा नऊ धरल्या, उलटा नऊ धरल्या.
हे जर कळत नाही तर विनाकारण त्या भानगडीत तुम्ही पळायचं नाही. मी ते का पाहतोय याचा अर्थ तुम्हाला कळत नाही.
धावताय तुम्ही.
बहुतेक हे जादू करते बरं का तिची.
ए जादूवाला कोण आहे?
काय
मी जादूवाला आहे का?
नाही नाही नाही
चाल.
जाऊ का मी?
ती दोन व्यक्ती कुठे गेली आहे?
बागेत बागेत
कोण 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 कोण?
राजकुमार आणि राजकुमार
बागत बागत बागत
बागेत.
बागेत बागेत काय म्हणून
जाते ती हो. फिरायला जाते ती.
फिरण्यासाठी?
हा
वा, ही आनंदाची बातमी दिल्याबद्दल मी तुम्हाला काय देऊ?
हा तुमच्या हातात काय येईल ती द्या की.
माझ्या हातात काय येणार आहे?
काय पैसे येऊ द्या, दागदागिने येऊ द्या.
आता नाही, आता नाही,
तर
मग कवा
ह्याच्यानंतर तर कवाय असतं या.
वाढल्यानंतर,
हा वाढल्यानंतर इरळून ठेवा, पुन्हा आल्यावर द्या.
वाढल्यानंतर.
भत्ता वाढल्यानंतर, भत्ता वाढल्यानंतर.
कवा एक महिन्याभरात वाढेल का?
जा ताबडतोब तुमच्या ड्युटीवरती, थांबायचं नाही.
जातो की मग, जातो की मग,
जा.
जातोय का नाही मग?
अरे जा म्हणतोय ना
जातोय का दिसतंय ना, निघालोय ना?
तुला, जा म्हणतो कळतं का?
जातो की मग?
जा लवकर
जा लवकर.
जा.
आता काय येडे लावलं माणसाचं?
मी तुला म्हणतोय तुझ्या ड्युटीवरती तू जा.
जातो की मग?
कधी जातोयस? जा.
जातो की मग?
माघारी कशाला आलायस?
बघ म्हणून. कुठून जाऊ काय?
जा, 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 हा, जा जा, हा, जा. जा, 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 तो.
राजे, ही कामगिरी या तात्यांच्या वरती सोपवली काय? नामर्द उठलो की काय मी? नामर्द वाटलो? वा, प्रधानजी म्हणतात मला. तुम्हालाही माहित नाही माझ्या मनास किती आघात झाला, माझ्या काळजावर किती आघात झाला, केवढं मोठं दुःख झालं. ज्याप्रमाणे कमानीतून तीर सुटावा आणि त्या तीरानं काळजाचा घात करावा, त्याप्रमाणे तुमच्या तोंडातील शब्द एक एक काळजा काळजात लागत होता बाणाप्रमाणे. कारण का मनोरमा, मनोरमाशिवाय मी जगू शकत नाही. इथं मी नोकरी करतोय का पैशासाठी नाही, एकाच नजरेच्या कटाक्षानं, एकाच नजरेच्या कटाक्षानं माझं दिल तिनं घायल करून टाकलं. माझं तिच्यावरती जीवापाड प्रेम आहे.
कोरोनाचा आई घालून येले कसं नाही?
कोण आहे रे? ए माझे कम्मोकंठी, ए माझे कम्मोकंठी, ललना भूत लतिकावली, तुला किती उपमा देऊ मी? ज्याप्रमाणे शुक्रतारा शुक्रतारा आकाशात उगवतो आणि चाहूल देतो पृथ्वीला, आत्ताच अरुणोदय होणार आहे, त्याप्रमाणे तुझं तुझं दर्शन झाल्यानंतर या प्रधानजीच्या मनाला किती किती आनंद व्हायचा. पण आज तुझं लग्न होणार नाही, मी लग्न होऊन देणार नाही. यासाठी मी सोंगट्याचा डाव खेळणार आहे. आणि ज्याप्रमाणे या तीन पत्त्यात माणूस जसा जिंकतो तसाच तुझ्याबद्दल मी जिंकणार आहे. मी तुझं लग्न मोडून टाकणार आहे. माझी तू झाली पाहिजेस. आणि त्यासाठी आपण ताबडतोब मार्गाला लागलं पाहिजे, आपला डाव टाकण्यासाठी गेलं पाहिजे.
ताई,
दादा.
आज रविवार,
हो.
आपल्या असणाऱ्या नियमामध्ये खंडन पडू नये म्हणून आपण या लाल बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी आलोय.
हो.
बरेच दिवस झालं तुला एक गोष्ट विचारायची विचारायची म्हणतोय, पण ती राहूनच जाते.
बोला.
आज थोडा वेळ आहे म्हणून तुला विचारावं म्हणतो. या लाल बागेत कितीतरी प्रकारची अशी वनस्पती झाड आहेत, फुल झाड आहेत, फळं झाड आहेत.
हो.
मला सांग, या असणाऱ्या या बा-, लाल बागेतील तुझं सगळ्यात आवडतं फुल कोणतं?
मला मोगऱ्याचं फुल आवडतं.
अरे वा, म्हणजे माझी आवड तीच तुझी आवड का? दोघांची आवड निवड एक असणार नाही. एका आईच्या उदरातून जन्माला आलेली आपण म्हणी भावंड आहोत. ठीक आहे ताई, ती मोगऱ्याचं फुल घेऊन येतो आणि तुझ्या केसामध्ये माळतो. थांब या ठिकाणी.
वा युवराज,
तात्यासाहेब,
हा
कधीच या लाल बागेकडे न येणारे आज अचानक आलात. आम्हा दोघांना एकत्र पाहिला आणि टाळ्या वाजवत या ठिकाणी आपला प्रवेश झाला. का, कशासाठी?
अगदी आनंदानं आणि आश्चर्यानं देखील. राजकुमार, कधी न येणारा व्यक्ती आज इकडं कसा आला?
हो हो.
येणार नव्हतो मी.
मग?
बगीचेच्या बाहेर हम रस्ता आहे आणि हम रस्त्यानं जात असताना त्या संरक्षण भिंती आहेत ना, त्या संरक्षण भिंतीच्या वरती लोक उभे राहून आपलं कौतुक पाहत होते
हो. म्हणजे
आणि त्यात कुजबूज चालली होती.
काय कुजबूज चालली होती?
अह, त्यांच्यात मी देखील मिसळलो. आत बगीचात काय आहे? एखादा सर्प निघाला की एखादं काय आश्चर्य पाहतायत लोक. तोबा गर्दी हो, तोबा गर्दी.
काय
आणि त्या गर्दीतून मी देखील पाहायला लागलो. त्यावेळेस कुजबूज कानावरती आली,
कोणते?
काय बगीचामध्ये सुंदर लपड बसलंय.
तात्यासाहेब, जोडपं आणि लपडं यातला मला फरक नाही कळला. समजेल या भाषेत सांगाल?
बरोबर आहे राजकुमार, जोडप आणि लपड याच्यातील फरक नाही कळत. मग आपण राघू मैनेची जोडी पाहिली असेल.
हो, पाहिले ना.
मग राघू मैनेची जोडी पाहिल्यानंतर लोक त्यांना काय म्हणतात? पक्षी आणि पक्षीने किती सुंदर खेळ खेळत बसलाय.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? एखादा पुरुष, देखना पुरुष आणि देखणी स्त्री जोडीने चालल्यानंतर माणूस काय म्हणतो?
काय जोडा एक नंबरचा चाललाय.
वा, तसंच आहे.
म्हणजे
लपड आणि जोडप या शब्दाचा अर्थ आहे आतमध्ये किती सुंदर प्रियकर आणि प्रियशी बसली का?
तात्यासाहेब काय बोलतोय आपण?
खरं ते बोलतोय मी.
बोलत असताना माणसानं विचार करून बोलावं. आपल्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीवरती त्याचे काय परिणाम होतील. अहो किती केलं तर एका आईच्या उदरातून जन्माला आलेली आम्ही भली भावंड आहोत. बोलताना जनाची नाही मनाची तर शरम वाटायला हवी होती. हा शब्द जर दुसऱ्या कुणाच्या मुखातून बाहेर पडला असता तर त्याच्या मुखात वळवळणारी जीभ हिसक्यासारखी उपसून कुत्र्याच्या समोर फेकली असती.
याच्यात वाईट काय बोललोय मी? याच्यात याच्यात काय वाईट आहे?
काय वाईट बोलला
वाईट वाटतं तुम्हाला?
नाही का वाटलं?
बरं, एखादं उदाहरण दिलं तर तुम्हाला पटेल का?
सांगा, असं कोणतं उदाहरण आहे?
समजा एखाद्या ताडीच्या झाडाखाली एखादा माणूस काचेच्या ग्लासातून ताडी पित असेल तर येणारा जाणारा देव बघणारा माणूस काय म्हणतो?
तो ताडी पितोय, कारण ते असणार ताडीचं झाड त्याच्या समोर आहे.
त्याचं कारण करेक्ट, हेच मला पाहिजे होतं. आणि एखादा माणूस दारूच्या दुकानामध्ये काचेच्या ग्लासमध्ये पाणी पित उभा राहिला असेल,
तर येणार जाणारे त्याला म्हणणार की तो नक्कीच दारू पितोय, कारण त्याला साक्ष आहे ते दारूचं दुकान.
करेक्ट, दारूचं दुकान. मग त्याचप्रमाणे बाहेर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना काय माहीत ही बहीण भाऊंड बसलेत का प्रिय प्रियकर बसलेत म्हणून? काय नाही ना?
बरोबर आहे तात्यासाहेब.
मग मग मला तुम्ही खोटं ठरवता, त्या प्रजेच्या डोळ्यात तुम्ही काय टाकणार आहात? त्यासाठी तुम्हाला आता सोबतीनं राहता येणार नाही.
तात्यासाहेब विश्वासू, इमानदार, या दरबारचे आधारस्तंभ आपण ना, काय विष आमच्या मुलांच्या डोक्यामध्ये चालवत आहात?
कोणी केलं?
तुझ्या आईच्या नवऱ्याने.
तुझ्या नवऱ्यानं आम्हीच केलंय, आम्ही दोघं.
तुम्ही केलं?
हो.
बरं, ह्यातनं सुटू द्या तुम्हाला, जाऊ मी.
काय उपसतोस बघू.
ऐकाय मी काय म्हणतोय ती, ऐक मी काय, अरे ऐक थांब, मी काय म्हणतो, ऐक मी काय म्हणतो, माझं ऐक.
काय लावल्या काय म्हणतो? बरं म्हणून बरं राव, तुझी शाळा सगळे आम्हाला माहित होतं, आम्ही चोरून ऐकलं होतं.
बारीकरी, मला तुमच्या जोडीदारानं सगळं काही सांगितलं होतं, फक्त माझ्याकडे जिवंत पुरावा बाबासाहेबांच्या समोर सादर करण्यासाठी नव्हता, म्हणून मी इतका वेळ शांत होतो.
आम्ही दोघ. हा.
ए थांब, ए ए थांब की माझा ऐक. अरे माझा ऐक की थांब. ए थांब ए.
ए, का बघ रे, ए, पाय पाय वर तू गाणं उचल.
सरका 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 सरका.
माझा माझा ऐका तुम्ही, माझा ऐका तुम्ही, माझा ऐका थांबा. अहो माझा ऐका.
कसं प्रेम असतंय दाखवतो त्याला.
I, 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 I.
ए तसं मारणार का बसा, मारणार का बसा उगे
सांग की रे, सांग की.
मारणार नाही, मारू देत ना. उठा मारणार ग बसा की राव, गरीबाला उगा नाही मारताय. उठा. ए सर मागे हाण नका, ए हाण नका, उठा, हाण नका.
मारू देऊ नको, तुझ्या पाया पडतो मी.
नाही नाही ए हाण नका, ए ए नाही, मारू नका, मारू नका.
आणि विनाकारण कशा मारता मार तुम्ही? गबसा गबा. अयो ए थांब, ऐक.
आराम गुरा, तुला प्रेम पाहिजे होतं ना
आईला भुंडा बोकून लावला तुझ्या.
तात्यासाहेब? प्रेम माणसानं प्रेमानं जिंकायचं असतं. बाबासाहेब, या हरामखोराचं आपल्या मनोरमा ताईवरती एकतर्फी प्रेम होतं. ज्यावेळी ही गोष्ट मला माझ्या पारेकऱ्यांनी सांगितलं त्यावेळी माझाही विश्वास बसला नाही. पण ज्यावेळी यांनी मला सांगितलं तुम्हाला हे सिद्ध करून दाखवतो, त्यावेळी मी आणि या तिघांनी मिळून हा केलेला आम्ही केलेली ही रचना आहे याला हा रंगे हात पकडण्यासाठी.
हा
अहो बरे
आणि
महाराज, बऱ्यात बरं आम्ही दोघांनी तुमच्या कानावर घातलं म्हणून ताईचं सरळ झालं नाही तर गडी बारकाय का?
ए
तायसाहेब तायसाहेब ताईसाहेबाचं कसं झालं असतं? हा आलं काय काय हो?
नाही नाही ठेवत नाही. होय होय.
हवालदार, आमच्या दरबारचा नमक हराम.
अरे, ही बिर्डी पडली काय?
चला इकडे दे.
महाराज महाराज माफ करा. मी काय म्हणतोय, मी तुम मी पाय
पाय सोड. पाय सोड.
पाय पाय मी काय म्हणतो ऐकून घ्या.
हा बोल.
माझं ऐका ना. ए थांबा थांबा, तुमची माफी मागतो मी. माफी मागतो, आवाज माफी मागतो, माफी मागायसाठी मी बोलतोय,
दावा नाही. ओट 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 ओ माफी माफी मागायला एवढा गुन्हा झाला माफी मागायला एवढा गुन्हा झाला आहे गुन्हा होय.
माफी मागायसाठी. अरे ऐक तुम्ही काय म्हणतो. चुकलंय माझं, माझं चुकलंय,
ए, रांगाच्या
चुकलंय माझं, पाय चुकलंय माझं. माझं
व्हॉट? तुझ्या काठीत गांडीत घालतो आता.
म्हणून म्हणताय
काय आता
आता
नाही नाही,
आम्ही गपच असतो तर काय म्हणलं नसतं बरं का.
मी काय म्हणतोय, माझ्याकडनं चुकलंय.
गट्याळ आहे की
माझ्या तोंडात बघा थोका राहिलाय का? मार खाऊन.
मार खाऊन नको, मार खाऊन मस्ती आहे तुझ्या अंगात.
मार खाऊन लगा.
त्यानं तू ह्याला ह्याला एक काम करूया, ताईच्या प्रेमासाठी एवढे केले का नाही?
नाही नाही, आजपासून बघत नाही, वाईट नसेल.
तिनं बाय बघितलं की चार किलोमीटरवरून गेला पाहिजे. नाही आता हे नुसतं भांडवल कापूया.
ए, नको, ए, नको नको मला.
हा नाही त्याचं लय काम आहे अजून. नको त्याचं अजून
काय काय ऐकू.
लय काम आहे अजून. अहो, मारला का भाऊ?
ए, ह्याचा कडेलोट करूया,
वड वड द्या.
कडेलोट करूया, कडेलोट. उचल. अरे लगा, बोकाड मेल्याला उचलतोय तुम्ही.
आणि कसं बघ आता आता आणि कसं बघतोय.
बाबासाहेब, ज्याच्यावरती विश्वास ठेवून या संपूर्ण राज्याचा कारभार ज्याच्या हातामध्ये दिला.